नेमकं याची पार्श्वभूमी काय?
सर, परळी शहर काँग्रेस आहे, इथं चार वर्षापासून संघर्ष करीत आहे. इथं धनंजय मुंडे स जे आमचे आमदार आहेत, त्यांच्या त्यांच्या नेतृत्वात जे नगर परिषद सुरू होती त्यातला भ्रष्टाचार, त्यांचा त्यांचा गैरव्यवहार याबाबत आम्ही वेळोवेळी त्याचा त्यांचा त्यांचा विरोध आम्ही केलेला आहे. आणि त्या विरोध करताना लोकसभेची निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादीचे शरद पवार गट यांचे उमेदवार यांचं पुढं येऊन काम केलं. कुणीही परळीत त्यांचे बूथ सांभाळू शकले नाही, पण काँग्रेस एकट्यानं त्यांचे पूर्ण तीस बूथ सांभाळून त्यांना काँग्रेसच्या जितक्या बूथवर होतं तितक्या बूथावर त्यांना आम्ही लीड मिळवून दिली. विधानसभेला हे सगळं फ्रंटवर येऊन काँग्रेसनंच काम केलं, पण म मध्य म नंतर त्यांचा एक ते मध्य काळात मग तेही मध्ये आले तर तेही काम केलं. पण शेवटच्या मतदानाच्या दिवशी जे काय गुंडगिरी आणि त्याच्यामुळे तो थोडासा विषय झाला. तरी आता न जेव्हा नगर परिषदेची निवडणुकीचा विषय आला आहे तेव्हा नगराध्यक्षपद हा राष्ट्रवादी शरद पवार गट यांनाच पाहिजे असं त्यांचा आग्रह असल्याने आम्ही हे मतलब महाविकास आघाडी त्यांना सोडून इतर पक्षाचाच विचार नाही करून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अ, दीपक देशमुख यांच्या प्रवेशाबद्दल काही तुम्हाला माहिती दिली होती का, किंवा ते निवडणूक लढणार आहेत नगराध्यक्ष याची माहिती तुम्हाला सांगितली होती का? त्याबद्दल तुमची भूमिका काय असणार आहे?
पंचवीस तारखेपासून आम्ही आघाडीची बैठक सुरू केली होती, कारण की आम्ही प परळी शहरात काँग्रेसचा मोठा पक्ष असल्याने आम्ही त्यांना निमंत्रण देऊन आघाडीची आम्ही बोली सुरू केलं. त्यात सात तारीखपर्यंत आमचं बोलणं झालं, तिथपर्यंत दीपक देशमुखचं नाव कुठेही नव्हतं. अचानक अकरा तारखेला सकाळी नऊ वाजता टी व्हीवरच आम्हाला पाहायला मिळालं की दीपक देशमुखचा यांचा प्रचार झाला आहे, म्हणजे प्रवेश झालेला आहे. आणि त्या प्रवेशानंतर आम्ही आमची भूमिका तत्काळ आम्ही स्पष्ट केली की आम्ही या या ह्याच्यात आम्ही यांच्याबरोबर आम्ही निवडणूक पुढं लढू शकत नाही, आम्ही मग आम्ही स्वतंत्र लढू.
आता तुम्ही अर्ज कधी भरणार आहेत निवडणूक नगराध्यक्ष पदाचा?
आम्ही सोमवारी आमचे जिल्हाध्यक्षाच्या स जिल्हाध्यक्ष येणार आहेत, त्यांच्या समक्ष त्यांच्यासोबत आम्ही जाऊन फॉर्म भरणार आहेत.
तुमच्या आघाडीमध्ये कोणी कोणी आहे?
आमच्या आघाडी आमच्या आघाडीसाठी सर्वांना जे महाविकास आघाडीचे आहेत ते सर्वांना आमचे दरवाजे खुले आहेत. इवन राष्ट्रवादीलाही खुले आहेत, जर स काँग्रेसचा अध्यक्षपद त्यांना मान्य असेल तर, नाहीतर त्यांना वगळून राष्ट्रवादी शरद पवार गट वगळून कोणी इतर जितके आमचे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत त्या सर्वांनाच आमचा दरवाजा खुला आहे.